वसमत नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि वसमत नगराध्यक्षपदाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सीमा अब्दुल हफीज यांच्या प्रचारार्थ आज भव्य अशी मोठी प्रचारसभा पार पडली. आपल्यासोबत अकोल्याचे आमदार साजिद पठाण साहेब आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं या ठिकाणी प्रचार केला आहे तुम्ही आणि येणाऱ्या काळामध्ये विजयाची खात्री आहे का?
नहीं, मैं प्रचार करने नहीं, यहाँ का माहौल देखने आया था और माहौल इस बात का सबूत है। आज की जो सभा इमरान प्रतापगढ़ी जी की, जो हमारी भाभी के लिए आए थे और कांग्रेस के अधिकृत उम्मीदवार जितने भी हैं महाविकास आघाड़ी के, तमाम लोगों का जो मजमा देखकर यहाँ के शहर वालों से मैंने खुद राय लिया हूँ अकेले में बैठ के, उनका कहना है कि ये बार हम हफीज़ भाई का साथ दे रहे हैं, क्योंकि लास्ट टाइम जब हफीज़ भाई सभापति या अध्यक्ष थे तो उसके बाद में, उनके बाद में यहाँ किसी ने काम ही नहीं कर सका। तो उनका एक अनुभव है, उनका एक तरीका है काम करने का। और सबसे बड़ी बात कि हफीज़ भाई एक ऐसा ब्रांड है कि जो हिंदू मुस्लिम एकता का प्रतीक है और आज के इस जहरीले माहौल के अंदर लोग वापस हफीज़ भाई को देखना चाहते हैं। इस बात की मैं खातरी करके यहाँ से जा रहा हूँ और मुझे पूरी उम्मीद है कि ये सीट चुनकर आएंगी और हफीज़ भाई और उनकी पूरी टीम नगर पालिका पे झंडा लहराएंगे, इस बात का यकीन हो गया है।
राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत राजू नवघरे, त्यांनी देखील निवडणुकीच्या रिंगणात उमेदवार आपला उतरवलेला आहे. भाजपा देखील या ठिकाणी स्वतंत्र लढते. कसं पाहता याच्याकडे?
नहीं, देखो, कौन किसके खिलाफ में लड़ता है, किसको ये आमदार है या खासदार है, उससे मतलब नहीं रहता। जनता जब तक चाहेंगी, जब तक कोई भी आमदार रहेगा, खासदार रहेगा। ये लोकशाही का चुनाव है। लोकशाही के अंदर राजा मतपेटी से पैदा होता है। किसी ने आमदार का अगर किसके सर पे हाथ है तो इसका मतलब ये नहीं कि वो चुनकर आ जाएगा। ये लोकशाही का है। जो बाबा साहब अम्बेडकर ने हमको लोकशाही के आधार पर चुनाव का, वोट का जो महत्व है, वो इस बात का सबूत है कि ये लोकशाही अभी ज़िंदा है और लोग लोकशाही के माध्यम से हफीज़ भाई की मिसेस को ईमानदारी से चुनकर देंगे, इस बात का मैं यकीन दिलाता हूँ।
वसमत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपा स्वतंत्र लढते आहे आणि भाजपाने नगराध्यक्षपदासह एकाच घरात 5 उमेदवार दिले त्या ठिकाणी, कसं बघताय?
नहीं, भारतीय जनता पार्टी जो हमेशा दूसरों पे आरोप लगाती है कि इनकी घरानाशाही है, राजशाही है, तो ये उसका सबसे अच्छा उदाहरण है। अगर बसमत के अंदर देखना है तो एक ही घर के अंदर इतनी टिकटें दे के वो इस बात का दर्शाना चाहती है कि हम मालक है और हम तय करेंगे कौन चुनकर आएगा, कौन चुनकर नहीं आएगा। तो ये जनता के मत की बात नहीं है, ये उनकी लोकशाही का तरीका है और वो उनकी तरीके से चुनाव लड़ते हैं, लेकिन जनता ये सब देख रही है कि क्या सच है और क्या झूठ है।
क्या लगता है आपको, चुन के आएंगे अब्दुल हफीज साहब?
लगता क्या, मैं तो कॉन्फिडेंस से बोल रहा हूँ। अभी इसके पहले आपने देखे होंगे कि मैंने इनको विजय की माला पहना दिया हूँ एडवांस में ही, क्योंकि देखो जनता के चेहरे पे जो खुशी है, जो लहर है, बहुत दिनों के बाद में हफीज़ भाई रिंग में आए हैं और लोग चाहते हैं कि हफीज़ भाई को ये रिंग का मास्टर बनाना चाहिए। ये जनता तय कर रही है, मेरे बोलने से और आपके बोलने से, रिपोर्ट से कुछ नहीं होता। यहाँ का जो माहौल है ये पूरा एक तरफ माहौल है। हफीज़ भाई की जो ताल्लुकात है, उनकी जो मोहब्बत है, उनके साथ में उनकी पूरी टीम, उनके लोग एक अलग ही मैसेज दे रहे हैं यहाँ पे। और हफीज़ भाई की सीट चुन के आना बोले तो हिंदू मुस्लिम एकता का प्रतीक है और लोग हिंदू मुस्लिम सुलह को कायम रखेंगे। जो हमारी गंगा जमनी तहजीब है, लोग उसको ज़िंदा रखना चाहते हैं।
आपल्यासोबत स्वतः जे उमेदवार आहेत अब्दुल हफीज आहेत.
हफीज साहेबांचा माहोल आहे म्हणतात आमदार साहेब.
बरोबर आहे, आहे ना, त्यांनी बघितले ना.
बरं. कशा पद्धती? बरं.
आज दिवस पूर्ण दिवस त्यांचा इथे गेलेला आहे वसमतमध्ये. सगळ्याचे भेटीगाठी, कार्यकर्त्याचे, समाजामधील मोठे मोठे माणसाचे, धार्मिक लोकांचे, सगळ्याबरोबर चर्चा केली आणि त्यांना अंदाज आलेला आहे. सर्व धर्माच्या लोकांना भेटले.
आमदार राजू नवघरे यांनी तुमच्यावर नाव न घेता टीका केली आहे की
मी नाव ते नाव नाही घेतल्यावर सगळ्याला माहीत झालं की मला टीका केली. मी त्याचं नाव घेऊन टीका केली.
पण त्याच्यामध्ये काय आहे की अर्धी हिंदी आणि अर्धी मराठी वापरली आहे त्यांनी, म्हणजे एका म्हणजे
ठीक आहे ना, ते भाषा कोणती वापरावर भाषाची त्यांनी दर्जा सोडलेला आहे.
बरं.
त्याच्या वडिलाचा मी मित्र आहे आणि मला कशी भाषा केली ते त्याला विचारा तुम्ही. त्यांनी तशी केली म्हणून त्याला मी तशी भाषा केली, नाही तर मी बी आदरणीय आमदार साहेब म्हणत होतो.
बरं. ते म्हणतायत की तुम्ही 4 कामं दाखवा वसमत म्हणजे वसमत शहरामध्ये केलेले, ते राजकारण सोडून देतील, बंद करतो आम्ही आमचं दुकान.
दाखिले दिले ना मी स्टेजवर सगळे काम दाखवले की ते म्हणले मी 35 वर्ष नगरपालिकावर माझा ताबा होता. अरे मी अगोदर 4.5 वर्ष नगराध्यक्ष होतो, त्याच्यानंतर 2.5 वर्ष होतो. 4.5 आणि 7 वर्षे मी नगरपालिकेचा अध्यक्ष होतो आणि 7 वर्षात काय काम केले हे जाहीरनाम्यामध्ये बी आहे आणि आज स्टेजवर बी जग जाहीर सांगितलेलं आहे. मी काम केले म्हणून तू आमदार झाला ना, माझं ऐकून या समाजाने तुला मतदान केले ना.
पण मध्यंतरी तुम्ही सोबत फिरत होते, अजित पवारांची भेट घेतली होती.
नाही होते होते 5 वर्ष आम्ही त्याच्याबरोबर होते. ज्या दिवशी त्यांनी राष्ट्रवादी शरद पवारला सोडले त्या दिवशी आम्ही त्याला सोडून दिलं.
बरं. नाही, ते राष्ट्रवादी सोडण्याच्या तळ्यात मळ्यातच होते ते. अजित पवारचा फोटो टाकत नव्हते, शरद पवारचा फोटो टाकत नव्हते, नेमकं काय त्यांचं?
आणि कशात भाजपमध्ये जाणार आहे का? पुढे जाऊ शकते. एक माणूस एका पक्षातून दुसऱ्या पक्षात गेले
म्हणजे त्यांनी जाईपर्यंत शेवटी संभ्रमात ठेवलं होतं लोकांना, नंतर जाहीर झालं तिकीट, नंतर गेले ते.
ते आहे तसा भाजपची यादीमध्ये नाव आहे त्यांचं, येस, जाऊ शकते.
बरं, भाजपच्या आधीमध्ये. बरं.
अरे ज्या पक्षाने त्याला जन्म दिला, ज्या पक्षामधून तेवढा मोठा झाला, आमदार झाला, 5 वर्ष सत्ता भोगतली, संपत्ती जमा केली, त्याच पक्षाला गद्दारी केली आणि शरद पवारकडे गेले, राष्ट्र अजितदादाच्या गटामध्ये गेले. आता भाजपमध्ये यायला काय, ते एक पक्ष बदलते, ते दुसरा बदलू शकते, तिसराही बदलू शकते.
बरं. काय परिस्थिती असेल 3 डिसेंबरला?
आमचा बहुमत येणार आहे, नगराध्यक्ष आमच्या पक्षाचा राहील, महाविकास आघाडीचा.
बरं. पक्षाचा तुमच्या नगराध्यक्ष होईल म्हणतायत, आता तुम्ही स्वतः उमेदवार आहेत, विजयाची खात्री आहे का?
नक्कीच माझा सगळ्या जनतेवर विश्वास आहे. मी सामान्य घरातली मुलगी आहे आणि सामान्य जनतेतली, त्यांच्या घरापर्यंत माझी सुखादुःखात साथ असते. त्याच्यामुळं मला काही इथं भीती नाही आहे. आणि माझ्या डोक्यावर मोठ्या मोठ्या लोकांचा हात आहे, ज्यांनी की या 35 वर्ष राजकारणात ज्याला मोठं केलं आहे, त्यांनासुद्धा त्यांनी साथ दिलेली आहे. पण त्याच्या तशाच हात माझ्या डोक्यावर असल्यामुळे आणि माझ्या जनतेचा हात माझ्या डोक्यावर असल्यामुळे मला त्याची काही दुमत नाही.
पण तुमची एक आम्ही क्लिप पाहिली की त्यामध्ये तुम्ही म्हणतात की माहेरचे पण मतदान करतील मला आणि सासरचे पण करतील, नेमकं काय गणित आहे?
हो ना, नक्कीच ना. इथले सासरचे बी मतदान करतील आणि माहेरचे बी करतील, कारण मी लेकच इथली आहे वसमतची. मला काय घरातून निघायचं नाही. थाको बी मेरा आणि माको बी मेराच असं नाही करायचं मला, आहे की नाही? आणि त्याच्यामुळं मी काय तिसऱ्या मजल्यावर बसणारी बाई नाही, मी सगळ्यांच्या सुखदुःखातली बाई आहे. त्याच्यामुळं मला काही ओळख बी द्यायची नाही. मी ज्या ज्या घरी जात होते तिथे तिथं मला आशीर्वाद भेटला, त्याच्यामुळं मला त्याचे दुमत नाही.
कसा प्रतिसाद भेटला तुम्हाला आणि काय चित्र असेल 3 डिसेंबरला? कसा प्रतिसाद भेटला 3 डिसेंबर, म्हणजे आता तुम्ही प्रचारात फिरत आहात, कसा
अच्छा अनुभव था.
प्रतिसाद भेटला आणि काय चित्र असेल 3 डिसेंबरला, तुमचा विजय होईल?
हे पहा, मला सगळ्या समाजाने आशीर्वाद दिलेला आहे. मी प्रत्येक घरात सगळे जे आपल्या वसमतमध्ये सगळ्या समाजाचा, कोणत्याही समाज असो, दलित असो, मुस्लिम असो, वाणी असो, कोमटी असो, केत्री असो, माझे सगळ्याशी चांगले संबंध आहेत आमचे. त्याच्यामुळं मी घरात दरवाजा उघडताच म्हणतात, सीमाताई हो, आम्ही तुमच्यासोबतच आहे, तुमच्यावर आमचा आशीर्वाद आहे, विजय होणार नक्कीच.
तुमचा विजय होणार. भाजप आणि राष्ट्रवादीचं काय होईल?
ते त्यांना विचारा ना, ते त्यांना विचारा, त्यांची त्यांची.
आपण पाहू शकतो की हे होते महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार सीमा अब्दुल हफीज आणि येणाऱ्या काळामध्ये 3 डिसेंबर रोजी वसमत नगरपालिकेचा नगराध्यक्ष कोण होणार हे आपल्याला कळेलच. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Vasmat, Hingoli.